मित्रांनो, मागेल त्याला सोलार योजनेअंतर्गत बऱ्याच शेतकऱ्यांचे सोलार इन्स्टॉले Installation पूर्ण होत आहे. त्यातच मित्रांनो, काही शेतकऱ्यांना पेमेंटचे ऑप्शन सध्या येत आहेत आणि काही शेतकऱ्यांना अद्यापही पत माहीत नाही की त्यांना पेमेंटचे ऑप्शन आलेत की नाही. तर मित्रांनो, तुम्हाला जर पेमेंटचे ऑप्शन आलेले नसतील तर तुम्हाला डायरेक्टली जायचं आहे वेबसाईटवर. वेबसाईटवर गेल्याच्यानंतर तुमचा एम के I D वगैरे टाकून तिथे लॉग इन करायचं आहे. त्याच्यामध्ये तुमचे पेमेंटचे ऑप्शन आलेले आहेत, वेंडर सिलेक्शनचे ऑप्शनसुद्धा आलेले आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला मॅसेजची वाट न बघता तुमच्या साईटवर जाऊन मागेल त्याला सोलार योजनेच्या साईटवर जायचं आहे आणि तुमचं ते स्टेटमेंट स्टेटस चेक करायचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आता आपण ज्या शेतामध्ये आलेले आहेत त्या शेतामध्ये मागेल त्याला सोलार योजनेअंतर्गत सोलार फिटिंग झालेली आहे. परंतु मित्रांनो, आता ही जी कंपनी घेतलेली आहे त्यांनी त्यांनी त्याच्यामध्ये एक प्रॉब्लेम झालेला आहे. तुम्हीसुद्धा कंपनी निवडते वेळेस योग्य कंपनी निवडायची आहे. तर आज छोटासा इंटरव्ह्यू घेणार आहोत त्या शेतकऱ्याचा, त्यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत. त्यांचं नाव आहे प्रवीण ढेंबरे. यांच्या शेतामध्ये आपण त्यांची छोटीशी मुलाखत घेऊया. तर या मित्रांनो, तर हे मागेल त्याला सोलार योजनेअंतर्गत हे सोलार फिटिंग झालेले आहे. तर याचं जवळपास कधी फिटिंग झालेली आहे?
ही परवा दिवशी आलं आहे आणि काल फिटिंग झालेली आहे.
म्हणजे यांचं असं म्हणणं आहे की काल फिटिंग झालेली आहे आणि एक दोन दिवसापूर्वी सामान आणून टाकण्यात आलेलं होतं. तर मी ऐकलं आहे की या योजनेअंतर्गत जे सोलार फिटिंग होत आहेत त्याच्यामध्ये वीज पडण्याची वगैरे काही भीती नाही.
नाही, वीज पकडण्याची वगैरे काही भीती नाही आहे. हे इथे लावलेली आहे बघा, तिथे तांब्याची काडी, ती आलेली नाही, मात्र या आठ दिवसामध्ये येणार आहे. ती सगळी त्याच्यावर वीज खेचून घेते आणि जाणीवपूर्वक जमिनीमध्ये वीज सोडून देते असते ती, त्याचा काही विषय नसते. असे काही लोक म्हणतात की वीज पडते म्हणून त्याच्यामुळं सोलार घेऊ नये, मात्र हे स काही चुकीचे आहे. चुकीच्यासाठी म्हणजे कसं, ते विजेसाठी ते दिलेले आहे स्पेशल, त्याच्यामुळं ते वीज ते खा वीज वळून घेते आणि ती वीज खाली सोडते जमिनीमध्ये. म्हणजे याच्यावर काही विषय नाही असा, म्हणजे घेऊ नये म्हणून. हां,
तर तुम्हाला आता जे अर्ज भरते वेळेस जे विहिरीची वगैरे खोली टाकली होती त्याप्रमाणे पाईप वगैरे केबल वगैरे मिळाला की तुम्ही नंतर रिक्वेस्ट वगैरे करून वाढवून घेतलेला आहे?
नाही नाही, हे रिक्वेस्ट वगैरे करून घेतलेलं नाही आहे. हे योजनेअंतर्गतच मिळालेलं आहे. नऊ पाट्या भेटलेल्या आहेत, साठ फूट केबल आहे, साठ फूट आपला पाईप आहे आणि साठ फूट आपली धान पण भेटलेली आहे जी बांधायला मोटरमध्ये.
याच्यासोबत दोरीसुद्धा भेटलेली आहे जी मोटरला वगैरे आधार म्हणून तुम्ही बांधू शकता. त्याचबरोबर याच्यामध्ये नऊ पाटे आलेले आहेत. तर ही कंपनी कोणती आहे?
ही विकोजन कंपनी आहे.
इकोजन. इकोजन कंपनीमार्फत यांचं इन्स्टॉल Installation पूर्ण झालेलं आहे. तर यांच्या सोलारमध्ये असा एक प्रॉब्लेम झालेला आहे, हे Installation पूर्ण होताना यांची एक जी सोलारची पाटी आहे ती फुटलेली आहे, इथे या या इथे फुटलेली आहे. तर यांनी रिप्लेसमेंटला टाकलेली आहे. तर दो काल समजा फिटिंग झालेली आहे, तर आता एक दोन दिवसात किंवा एक महिन्यात ही पाटी चेंज करून भेटेल असं देखील सांगण्यात आलेलं आहे. तर त्यांच्या जे एजंट होते त्यांच्यामार्फत काय सांगण्यात आलं होतं की या पाटीसाठी रिप्लेसमेंट होईल की नाही?
हा रिप्लेसमेंट होईल म्हणून सांगितले होते, फोटो काढून नेलेले आहेत त्याच्या, आणि या दहा ते पंधरा दिवसामध्ये पाटी चेंज होऊन येईल म्हणून असं सांगितलेलं आहे.
त्यांनी असं तर काही सांगितलं नाही की दुसरं सोलार जर आलं तरच रिप्ले रिप्लेसमेंट होईल, नाही तर नाही होणार?
नाही नाही, असं काही नाही सांगितलं, कारण आमचे सोलार यायचे राहिलेले आहेत.
ते गाडीमध्ये पाटी फुटलेली आहे, ते काय त्यांनी स्वतःहून फोडलेली नाही आहे.
हं, हं.
म्हणजे ती रिप्लेसमेंट आपण टाकून दिलेली आहे.
हं, हं.
ती दुसऱ्यांचं जर सोलार येत असले तर त्या याच्यामध्ये आपली पाटी येऊ शकते असं सांगितलेलं.
हं, हं.
म्हणजे त्याच्यामुळं ते महिनाचा कालावधी सांगितलेला आहे असं.
हं, हं. तर एका महिन्याच्या आत यांचं रिप्लेसमेंट, ती पाटी जी फुटलेली आहे ती रिप्लेसमेंट होऊन जाईल असं सांगण्यात येत आहे. तर अ, याच्यामध्ये जवळपास अ, तुम्हाला अ, जे अ, योजनेच्या अंतर्गत खर्च किती लागला, जे दुसरा वगैरे काही खर्च लागला का, अ, जे फिटिंग वगैरे सिमेंट वगैरेसाठी?
हां, सिमेंट वगैरेसाठी ते तर आपल्याला स्वतः खर्च करावाच लागणार आहे. असं कसं म्हणजे त्याच्यावर थोडंच अवलंबून असते ते.
हं, हं.
स्वतः खर्च काय आपल्याला दोन गोणे सिमेंट लागलेली होती आणि वाळू आणि रेत ते आपलं गिट्टी बस एवढंच लागलेलं आहे.
हं, हं. हं, हं.
आणि बाकीचा खर्च तर मग काही नाही याच्यामध्ये.
दुसरा दुसरा काही खर्च जे तुम्हाला खड्डा वगैरे करायला सांगितलं होता त्याचा कामगाराचा वगैरे खर्च त्या कंपनीमार्फत असतो की तुमच्यामार्फत असतो?
नाही, ते आपल्या मार्फत असतो, तो आपण स्वतः केलेला आहे खड्डा, त्यांचा काही विषय नाही.
हं, हं.
तुम्ही पण करू शकता.
हं, हं.
म्हणजे पाच फूट या सहा फूट खड्डा करणं आवश्यक आहे, कारण ते हवेने उरडू नये म्हणून बस.
हं, हं. तर आता ही पाटी फुटलेली आहे, तर याच्यामध्ये तुम्हाला आता मोटर लावायला जमत आहे की नाही, की फॉल्टी कनेक्शन वगैरे काही दाखवत आहे?
नाही नाही, फॉल्टी कनेक्शन वगैरे काही दाखवत नाही. मोटर चालू आहे माझी, आत्ता पण पाणी तुम्ही पाहू शकता, कारण मोटरचा काही प्रॉब्लेम येत नाही त्याच्यामध्ये.
हं, हं. हं, हं.
फक्त ती पाटी फुटलेली आहे म्हणून ते आपल्याला रिप्लेसमेंट करायला सांगितलेली आहे असं. आणि ते पाच वर्षासाठी आपल्याला यांचा इन्शुरन्स पण आहे.
हं, हं.
हां, इन्शुरन्स पण आहे पाच वर्षासाठी, त्याचं पण काही टेन्शन नाही आहे.
हं, हं.
आणि तुम्हाला मोबाईलमध्ये पण मोबाईल आप आपल्या याच्या ॲप्समधून ते आपल्याला तुम्हाला मोटर घरबसल्या पण लावू शकता, बटनापाशी जायची गरज नाही आहे.
म्हणजे यांचं असं म्हणणं आहे की हे सोलार जे इकोजन कंपनीचं सोलार आहे ते सुद्धा मोबाईलवरून ऑपरेट होऊ शकतं. तुम्हाला मोबाईलमध्ये ॲप घ्यायचा आहे तर त्या ॲपच्या मार्फत तुम्ही ऑन ऑफ करू शकता का?
हो, ऑन ऑफ करू शकतो त्यामार्फत.
हं, हं. त्याच्यासाठी इंटरनेट वगैरे काही लागणार आहे का?
इंटरनेट वगैरे काही नाही, पाच वर्षाचा तो आपला रिचार्ज मारू शकतो.
हं, हं.
आपला जो एजंट आहे तो पाच वर्षासाठी आपल्याला वरून,
हं, हं. म्हणजे आता सध्या जे Installation पूर्ण झाल्याच्या नंतर तुम्हाला फ्रीमध्ये पाच वर्षासाठी आलेलं असेल?
हां, पाच वर्षासाठी त्यांचा आपलं हे आहे ना रिचार्ज पाच वर्षासाठी मारतो तो.
हं, हं.
हां, त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही आहे, तुम्ही घेऊ शकता असं.
हं, हं. हं, हं. तर आता यांची आहे पाच एच पीची मोटर, तर याच्यामध्ये प्रेशर वगैरे इकोजन कंपनीमार्फत जे सोलार बसवलेलं आहे त्याचा प्रेशर वगैरे कशा प्र प्रकारे बाकी सोलारसारखा आहे की चांगल्या प्रकारचा आहे?
नाही नाही, बाकी सोलारसारखं नाही, यांचं प्रेशर एकदम उत्तम असं आहे.
हं, हं.
याचा अडीचची पाईपलाईन लागते तुम्हाला.
हं, हं.
हे याच्यामध्ये दिलेलं आहे ते पाचची मोटर आहे, अडीचची पाईपलाईन.
हं, हं.
आमची दोनची पाईपलाईन आहे, तर आम्हाला रिटर्न वॉल टाकावं लागला, त्याच्यामुळे आम्हाला विहिरीत पाणी अर्धं सोडावं लागलं आणि अर्धे वरती पाणी चालू आहे.
हं, हं. हं, हं.
हां
म्हणजे यांचं असं म्हणणं आहे की प्रेशर सो मोटरचं जे प्रेशर आहे ते साडेसातच्या मोटरच्या बराबरीचं आहे.
हां,
जे आपण इलेक्ट्रिसिटीवर वापरतो ती मोटर, त्या प्रकारे हिचा प्रेशर चांगल्या प्रकारचा आहे. तर दुसरा काही प्रॉब्लेम वगैरे आहे का या सोलारमध्ये की अ, काही अ, सांगितलं का एजंटनं? काही खबरदारी वगैरे घ्या म्हणून काही?
नाही नाही, दुसरं काही खबरदारी वगैरे काही नाही. फक्त याच्यावर एवढंच आहे की झाडाचं किंवा याचं असं सावली पडू नये म्हणून बस एवढीच खबरदारी घ्यायची, बाकी काही नाही आहे. याच्यावर काही शॉर्ट लागत नाही, काय होत नाही, काही होत नाही.
सकाळी वगैरे किती वाजता मोटर स्टार्टिंग करू शकतो आणि संध्याकाळी किती वाजेपर्यंत चालू शकते?
सकाळी सकाळी लगभग तुम्ही सात वाजता कोवळ्या उन्हामध्ये पण मोटर आपली चांगली मारू शकते पाणी.
हं, हं.
तेव्हा सात वाजल्यापासून मी लावतो तर संध्याकाळी पाच साडेपाच वाजेपर्यंत मोटर आपली चालू राहते.
हं, हं. हं, हं.
तर सकाळची जी उन्हाची तिरीप असते, सकाळची जे कोवळं ऊन असते त्यामध्ये चांगल्या प्रकारची मोटर ला लागू शकते आणि जे संध्याकाळचं जे ऊन असतं कोवळं त्याच्यामध्ये जरा थोड्याफार प्रमाणात प्रेशर कमी होतो असं.
प्रेशर.